नमस्कार, मी राम शिंदे आणि आपण पाहत आहात K S K social network channel, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी. मंडळी, बातमी आहे राजकीय वर्तुळातील. जावळी तालुक्याचे सुपुत्र स्वर्गीय आमदार जी जी कदम अण्णा यांचे चिरंजीव व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष श्री अमितदादा कदम यांनी आखाडी निमित्त तालुक्याचे प्रसिद्ध ठिकाण मेढा येथे पवारवाडा या ठिकाणी राष्ट्रवादीचे जावली तालुक्यातील सर्व पदाधिकारी तसेच ज्येष्ठ आणि मुख्य कार्यकर्ते यांना स्नेहभोजनाचे आयोजन केले होते. तर स्नेहभोजनासोबत जिल्हा कार्याध्यक्ष श्री अमितदादा यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांना मार्गदर्शन देखील केले. यावेळी श्री अमितदादा कदम यांनी आपल्या भाषणातून पक्ष संघटना बांधणी करणे, पक्ष वाढवणे, तालुक्यातील जनतेचे प्रश्न तळागाळात जाऊन सोडवण्याचा प्रयत्न करत जनतेला आपल्यासोबत जोडून ठेवणे, जनता जनार्दनाचा विश्वास संपादन करणे असे अनेक महत्त्वाचे सल्ले स्थानिक स्वराज्य संस्था व विधानसभा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तर जनतेचा आशीर्वाद आपल्यासोबत असेल आणि सर्व पदाधिकारी यांनी मनापासून जर संघटनेचे काम केले तर तालुक्यातील विधानसभेचे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकीचे चित्र वेगळे असेल असे सांगत उपस्थित पदाधिकारी यांना पुण्याच्या धंगेकरांचे उदाहरण देत आपण चमत्कार घडवू शकतो असे सांगत अमितदादा कदम यांनी येणाऱ्या विधानसभेची जणू चाहूलच जावळी तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना करून दिली. तर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी देखील आपण योग्य आणि जनतेच्या मनातील नेतृत्वाला संधी देऊ, त्यासाठी आपण तळागाळात जाऊन लोकांचे मत विचार जाणून घेऊन काम केले पाहिजे, तरच आपल्याला स्वबळावर पुढे जाता येईल असेही अमितदादा कदम पुढे म्हणाले. यावेळी जावळी तालुका अध्यक्ष साधू चिकणे यांनी अमितदादा कदम हाच आपला पक्ष असेल आणि आपण त्यांच्यासाठीच काम करणार अशी ग्वाही दिली. यावेळी विधानसभा अध्यक्ष श्री रवींद्र शेलार, जिल्हा चिटणीस प्रकाश कदम, तालुका उपाध्यक्ष विलास दुंदळे, सोमनाथ कदम, मेढा शहर अध्यक्ष धनंजय पवार, अरुण बापू जवळ तसेच दक्षिण विभाग, केरगळ विभाग, कुडाळ विभागमधून मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
गावात काम करा, संघटना वाढवून प्रत्येक बूथवरचं दहा दिवसामध्ये आपण काय केलं, संघटनेचं बळ वाढत असलं तर आपण एक पाऊल पुढे टाकू. जसं आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की अजून राजकीय परिस्थिती बदलणार आहे, अजून ह्या दीड दोन महिन्यामध्ये राज्यामध्ये जे काय घडामोडी घडतायत त्याच्यामध्ये अनेक बदल घड घडतील. मग त्या परिस्थितीमध्ये सुद्धा जर जनता एका बाजूला ठामपणे उभे राहिली तरच एखादा चांगला निर्णय होईल. जनतेने निर्णय घेतला, भारतीय जनता पार्टीनं फार बलाढ्य नेता काँग्रेसच्या धंगेकरांच्या समोर उभा केला, पण धंगेकर सुद्धा निवडून आले. तुम्ही सामान्य कोणी माणूस उभा करा, मग तो जिल्हा परिषदला असू देत, पंचायत समितीला असू देत, जनता जोपर्यंत ठामपणाने एखाद्या कर्त्याच्या मागे उभी राहत नाही विश्वासानं, तोपर्यंत ती लढाई होते. आणि ती लढाई लढायची जर वेळ आली असेल तर ती सुदैवानं आत्ता आहे. आपण सगळे.